सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यात्रा ही सर्वधर्म समभाव समतेचा संदेश देते. ही यात्रा चार दिवस चालते. या यात्रेतील मुख्य आकर्षण असते ते सिद्धेश्वर महाराजांचे योगदंडाचे प्रतीक असलेले नंदीध्वज. या मानाच्या सात नंदीध्वजांची मिरवणूक शहरातल्या मुख्य रस्त्यावरून दोन दिवस जात असते. त्यातील प्रतिकात्मक विवाह सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी असते. नंदीध्वज विवाह सोहळ्यासाठी संमती कट्ट्यापर्यंत जात असताना साधारण तीन किलोमीटरपर्यंत या नंदीध्वजाची मिरवणूक निघते. या तीन किलोमीटर नंदीध्वजाच्या मिरवणुकीमध्ये संस्कार भारती रांगोळीच्या पायघड्या घालतात. गेली पंचवीस वर्षांपासून ही सेवा संस्कार भारतीकडून दिली जाते. दीड हजार सदस्य, तब्बल दोन हजार किलो रांगोळी सोलापुरात नंदीध्वज मिरवणूक मार्गावर रांगोळीच्या पायघड्या घालतात. या रांगोळीमुळे संपूर्ण वातावरण प्रसन्नमय होतं. या भक्तिमय वातावरणात सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांची यात्रा संपन्न होते. हिरेहब्बूवाडा ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत नंदीध्वज मिरवणूक मार्गावर तीन किलोमीटरपर्यंत रांगोळी काढण्यात आली आहे. या रांगोळीतून स्वदेशीचा नारा देण्यात आला आहे.
जनक्रांतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहताय की तुम्ही संस्कार भारती जी दरवर्षीप्रमाणे रांगोळी काढते, पायघड्या घालतीये, जी आपले नंदीध्वज येतात त्या त्यांच्यासाठी भक्तांसाठी रांगोळ्या काढतात. तर मी विचारू इच्छितो, आपले संस्कार भारतीचे मॅडम आहेत, मॅडम किती वर्षापासून हा उपक्रम चालू आहे?
हा हा सव्वीसावा वर्ष आहे, म्हणजे पंचवीस वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे आपला. गेली पंचवीस वर्ष प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळी थीम घेऊन रांगोळी काढतो. ह्या वर्षीची थीम आपली स्वदेशी, स्वदेशीवरती जनजागृती. हे आपली साडेतीन किलोमीटर रांगोळी आपण काढणार आहे.
तुम्ही काढलेलं
आता जवळजवळ फौजदार चावडीपर्यंत आपली झालेली. ह्या कार्यामध्ये आपले जवळजवळ दीडशे ते दोनशे कार्यकर्ते आहेत. पन्नास पो-, पोती रांगोळी आहे आणि हजार किलो रंग आहे. हो, नरसोबाची वाडी आपली दरवर्षी न चुकता यांची वारी असते आपल्याकडे.
म्हणजे आपले सिद्धेश्वर यात्रेसाठी येतात आहे.
हो हो हो.
सोलापूरच्या जत्रेबद्दल काय वाटतंय?
अशी यात्रा आम्ही जगात कुठं बघितलेली नाही आहे. खूपच सुंदर यात्रा इथं दरवर्षी भरते आणि हा संस्कार भारतीतर्फे रांगोळीचा होणारा जो कार्यक्रम आहे, असं कुठंच कार्यक्रम होत नाही. गेली पंधरा वर्षे आमची टीम आम्ही इथे येऊन ही रांगोळी दरवर्षी येऊन काढतो.
म्हणजे जगात भारी फक्त सोलापुरी पणच आहे.
सोलापुरी, अगदी खरं आहे.
बरं, आम्ही ऐक
अगदी छान वाटतं. आमच्या कार्यकर्त्यांना खूप आनंद वाटतो हे काढण्यात. आपल्या ग्रा आपल्या ग्रामदैवताची ही यात्रा आहे, त्यांचा अक्षता सोहळा आहे आणि त्याच्यामध्ये आपण इतक्या आनंदाने सहभागी होऊन रांगोळ्या काढतो, हे सर्वांना खूप आनंदाचं असतं. सर्व वर्षभर त्याची वाट पाहतात. वर्षभर आम्ही रांगोळीचा सराव घेतो, वर्ग चालतात आमचे, त्यातून सगळेजण ह्या जानेवारी महिन्याची गड्डा यात्रेची आतुरतेने वाट पाहत असतात.
मी होतो संतोष कासे, कॅमेरामॅन योगेश सोबत.